नमस्कार, Agro solutions मध्ये मी विनोद पवार आपलं सर्व शेतकरी मित्रांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आले पिकामध्ये सध्या आपल्याला कंदकूज सडीचा प्रॉब्लेम हा प्रामुख्याने खूप मोठ्या प्रमाणामध्ये सध्या दिसत आहे. बरेचसे शेतकरी कंदकुजीला ह्या 15 दिवसामध्ये त्रस्त झाले आणि विलाज करून देखील सातत्याने कंदकूज ही वाढायला सुरुवात होत आहे. शेतकरी मित्रांनो, आले पिकामध्ये कंदकूज जेव्हा लागते तेव्हा दोन टाईपची कंदकूज येते, एक बॅक्टेरियल आणि एक फंगल. तर फंगल आणि बॅक्टेरियलचं आपण दोन्हीचं एक कंपॅरिझन समजून घेऊ. बॅक्टेरियल जी कंदकूज आहे शेतकरी मित्रांनो, ती एकाच ठिकाणी जेव्हा लागते तेव्हा ती सातत्याने पुढं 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 सरकत चालते, त्याला बॅक्टेरियल म्हणतात. आणि जी फंगल असते ती इन्फेक्टेड झालेली फंगसच्या माध्यमातून, तर ती एका ठिकाणी स्पॉट असतो, तो स्पॉट परत दुसऱ्या ठिकाणी स्पॉट दिसतो. प्लॉटमध्ये असे 4-5 स्पॉट आपल्याला बघायला मिळतात. शेतकरी मित्रांनो, ज्या ठिकाणी बऱ्याचशा शेतकऱ्यांना एक सांगू इच्छितो की जे बॅक्टेरियल जी कंदकूज आहे तर त्या म्हणजे जीवाणूजन्य जी कंदकूज आहे तर ती कंदकूज ही जे आहे तर पॅसेज आपला वाढत वाढवत वाढवत चालते, आपलं जे आहे तर प्रमाण वाढवत वाढवत चालते. त्याचं कारण काय आहे की जीवाणूजन्य जेव्हा इन्फेक्शन आले प्लॉटमध्ये होतं तेव्हा सगळ्यात प्रामुख्य याचं एक मोठं कारण म्हणजे की पाणी, म्हणजे पाण्याचं प्रमाण जेव्हा वरतून जो पाणी पडतो तर पाणी ज्या जसं जसं प्रमाणात जास्त पडला त्या पाण्याच्या प्रवाहामध्ये म्हणजे पाणी जसं जसं प्लॉटमधून वाहतं तर त्या हिशोबानं ती कंदकूज ही वाढत चालते. आणि पाण्याचे त्याचं मुख्य सोर्स म्हणजे जितका जास्तीत जास्त ओलावा असतो तर जीवाणूजन्य बुरशीला मल्टिप्लाय होण्यासाठी तितकं जास्त पोषक वातावरण हे तयार होत असतं. त्याचबरोबर जे आहे तर युरियाचं प्रमाण जर आपण म्हणजे बरेचसे शेतकरी वॉटर सोल्युबल आपण म्हणतो की वॉटर सोल्युबल दिल्याने कंदकूज का वाढते, तर युरियाचं पर्सेंटेज जेव्हा आले पिकामध्ये वाढतं तर तेव्हा ते जीवाणूजन्य जी बुरशी आहे तर ती मल्टिप्लाय होत चालते युरियामुळं. आणि युरियामुळे जेव्हा जसजशी मल्टिप्लाय होत चालते तसतशी ती कंदकूज ही देखील त्याच पद्धतीनं वाढत चालते. दुसरी गोष्ट शेतकरी मित्रांनो, आता जीवाणूजन्य जेव्हा बुरशीचा प्रादुर्भाव प्लॉटमध्ये होतो तेव्हा आपण बरेचसे वेगवेगळ्या प्रकारचे जे फंगीसाईड आहे तर त्याचा मार्केटमधून आपण आणून आणि त्याचा वापर करतो. पण ॲक्च्युअल फंगीसाईड जे आहे तर जीवाणूजन्य बुरशीसाठी हे वेगळ्या प्रकारचे असतात आणि ते त्याच्यावरती कंट्रोल आणतात आणि ते काही म्हणजे थांबवतात. आणि आपण ज्या प्रमाणात आपण फंगीसाईड जे वापरतो जे आपला अतिरिक्त खर्च वाढत चालतो आणि आपल्याला पाहिजे तसा रिझल्ट आपल्या आले पिकामध्ये बघायला आपल्याला मिळत नाही. शेतकरी मित्रांनो, मी नेहमी वेगवेगळे व्हिडिओ जे आहेत तर आले पिकाबद्दल मी यूट्यूब चॅनलवरतून या घेऊन येत असतो आणि बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्याला त्याची मदतही होते. शेतकऱ्यासाठी एक म्हणणं आहे की बा व्हिडिओ हे जास्तीत जास्त शेअर करत चला, लाईक करा, सबस्क्राईब करत चला. ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता जीवाणूजन्य बुरशीसाठी काही खास मी आपल्याला बुरशीनाशक सांगणार आहे आणि ते बुरशीनाशक जर आपण वापरले तर आपला त्याचा बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणात आले पिकामध्ये कंदकुजीसाठी जे आहे तर जीवाणूजन्य बुरशीसाठी त्याचा फायदा होणार आहे.
सगळ्यात मोठं जर बोलायचं झालं तर सगळ्यात पहिले बुरशीनाशक जे आहे तर कॉपर सल्फेट. कॉपर सल्फेट आपल्याला जे घ्यायचं आहे तर ते जीवाणूजन्य बुरशीसाठी खास त्याचा वापर केला जातो आणि ते ताबडतोब जीवाणूजन्य बुरशीला क्लोज करतं आणि ते क्लोज करतं. आणि त्याचं जर आपल्याला घ्यायचं आहे तर कॉपर सल्फेटचे दोन टाईपचं मार्केटमध्ये आपल्याला बघायला मिळतं. एक मिळतं आपल्याला 2%मधलं आणि एक मिळतं आपल्याला 6%मधलं. तर आपल्याला कॉपर सल्फेट जे आहे तर 6% SC फॉर्म्युलेशनमधलं आपल्याला घ्यायचं आहे, ते की लिक्विड फॉर्म्युलेशनमधून येतं. जर आपल्याला त्याचा जर वापर करायचा आहे तर आपण एकरी त्याचा वापर करू शकतात. कॉपर सल्फेटचा 6%मधलं आपल्याला कॉपर सल्फेट घ्यायचं आहे. पुन्हा एकदा लक्षात घ्या की त्याचा वापर करायचा आहे ते आपल्याला जीवाणूजन्य जी बुरशी आहे तर ते जागेच थांबवण्यासाठी आपल्याला जागेवर कंट्रोल करण्यासाठी आपल्याला ते फायद्याचं ठरतं. दुसरं आहे कॉपर हायड्रोक्लोराईड. आपल्याला कॉपर हायड्रोक्लोराईड जे आहे तर ते 53%मधलं मिळतं मार्केटमध्ये. तर ते 53%मधलं आपल्याला ते घ्यायचं आहे. आणि म्हणजे आपल्याला शेतकरी मित्रांनो मी हे जे सांगतोय तीन तुम्हाला मी बुरशीनाशक सांगणार आहे की ते जीवाणूजन्य बुरशीसाठी हे खास करून आणि ताबडतोब आपल्याला त्याचा पर्टिक्युलर रिझल्ट हा आपल्याला त्याचा ताबडतोब मिळतो. आणि म्हणजे जे आपली कंदकूज आता प्लॉट आहे, आता हा पूर्ण प्लॉट आहे माझा हा बघा. आता ह्या प्लॉटमध्ये जर बुरशीचा कुठं प्रादुर्भाव झाला किंवा कंदकूज कुठं झाली तर या प्लॉटमध्ये काय होतं की सातत्याने जीवाणूजन्य बुरशी इतकी खतरनाक असते की आता सध्या पाऊस हा स्टेबल आहे, पाऊस आता तेवढ्या प्रमाणामध्ये नाही आहे. जर ह्या प्लॉटमध्ये कुठेही एका कोपऱ्याला जर जीवाणूजन्य बुरशीचा प्रादुर्भाव जर झाला, पाऊस जर वरतून आता ढगाळ वातावरण, कायम पाऊस हा सातत्याने मराठवाड्यामध्ये सुरू आहे. अजून 2 ते 3 दिवस पावसाचं प्रमाण हे शिल्लक सांगितलेलं आहे की जास्त अति प्रमाणात पाऊस होईल म्हणून. आता या प्लॉटमध्ये कुठेही जर जीवाणूजन्य बुरशीचा प्रादुर्भाव झाला, आता मी बघतोय बरेचसे प्लॉटमध्ये साहेब थांबतानाच बघत नाही आहे किंवा बुरशी थांबत नाही आणि प्लॉट हा रोजच्या रोज वाढताना बघायला मिळतोय. तर आता त्यामुळं काय होतं की बा आता पाऊस आहे तर पावसाचं जे त्याला जे पाणी आहे तर त्या पाण्याबरोबर तिचे मल्टिप्लिकेशन जास्त प्रमाणात होतं आणि पूर्ण प्लॉट हा ॲक्युअर करत चालतं. म्हणजे आपला हातातोंडाशी आलेला प्लॉट हा पूर्ण डॅमेज व्हायला चालू होऊन जातो. आणि त्याला कितीही तुम्ही इतर फंगीसाईड जर वापरले की मार्केटमध्ये बरेचसे फंगीसाईड आहे, पण ते कुठलं कशावर त्याचा ॲक्च्युअल वापर होतो आणि ते कुठलं काय काम करतं हे बऱ्याचशा लोकांना माहीत नसतं. आणि ते फक्त आणलं मनाच्या समाधानीसाठी आपण आलं सोडलं आणि बस आपल्याला रिझल्ट मिळेल या आशेनं आपण थांबत असतो, पण ॲक्च्युअल त्याचा आपल्याला रिझल्ट बघायला मिळत नाही. फंगीसाईड म्हणजे फंगस कंट्रोल करतं आणि बॅक्टेरिसाईड म्हणजे जीवाणूजन्य, म्हणजे आपल्याला त्यासाठी खास म्हणजे सांगतोय तर हे त्याच्यावरती जीवाणूजन्यवरती आपल्याला त्याच्यावरती काम करतं. मी तुम्हाला सांगतो कॉपर सल्फेट 6% SC फॉर्म्युलेशनमधलं लिक्विडमधलं आपल्याला घ्यायचं आहे. हे जर नसेल अवेलेबल तर कॉपर हायड्रोक्लोराईड 53%मधलं आपल्याला घ्यायचं आहे. प्रमाण आपल्याला एकरी वाईज घ्यायचं आहे. जसं एकरी वाईज असेल 200 लिटर पाण्यामध्ये रिकमेंडेशननुसार कंपनीच्या त्याच्यावरती लेबलवरती त्याच्यावरती रिकमेंडेशन असतं तर त्या हिशोबानं आपल्याला घ्यायचं आहे. आणि एक आपल्याला स्टेप्टोस्टायक्लिन आणि टेरास्टायक्लिन म्हणून एक आपल्याला जे आहे तर अँटीबायोटिक मार्केटमध्ये मिळतं. तर ते अँटीबायोटिक त्या ह्या तिन्हीपैकी आपण कुठल्याही एका प्रकारचं आपण घेऊ शकतात.
टेरास्टायक्लिन, सेप्टोस्टायक्लिन आणि टेरास्टायक्लिन जे आहे तर ते आपण यामध्ये त्याचा वापर करू शकतो, पण आपल्याला त्याचा सेपरेटली वापर करायचा आहे. आपल्याला याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीच्या या फंजीसाईड आपलं या बॅक्टेरिसाईडमध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारचं आपल्याला ॲडिशनल ॲड करायचं नाही. शेतकरी मित्रांनो, ज्या प्लॉटमध्ये सातत्याने कंदकूज ही लांबत चालत आहे, सड ही वाढत चालत आहे, तर त्या शेतकऱ्यांसाठी मी हे सांगितलेले तीन प्रोडक्ट, या तीनपैकी कुठलंही एक आपल्याला घ्यायचं आहे. लक्षात घ्या, कॉपर सल्फेट 6% SC, कॉपर हायड्रोक्लोराईड आपल्याला 53%मधलं आणि एक स्टेप्लोस्टायक्लिन आणि टेरास्टायक्लिन यापैकी आपण कुठल्याही प्रकारचं जे जीवाणूजन्य बुरशी आहे तर ते थांबवण्यासाठी आपल्याला या बुरशीनाशकांचा वापर आपल्याला करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करावं. धन्यवाद.